कुणाची नको फक्त भूषण शूटिंग मध्ये जर दिसत असेल तर कशाला बहिलं पाहिजे मग बैल काय तुम्हाला शूटिंग आहे शूटिंग दिसत असेल तर बघा या तो तो दिकार तो तो आज ए, या ठिकाणी सिरंबे गावामध्ये ज्या समचं आयोजन करण्यात आलं यादव पहिले इकडे यादव या दोन्ही बैल या ठिकाणी ही बैल एकत्र आणण्याचा आणि या ठिकाणी काम केलं असं सँडी यादव युट्यूब चॅनल या ठिकाणी सर्व सर्व सॅन्डी काय नाव आहे संदीप यादव संदीप यादव संदीप यादव आपल्या ठिकाणी ग्रामस्थ मंडळ यात्रा कमिटी तसेच या ठिकाणी चा या दोन्ही बैलांचा चाहता वर्ग असलेला सर्व महाराष्ट्र आपलं मनपूर्वक धन्यवाद आपण या ठिकाणी या दोन्ही बैलांना या मैदानामध्ये आपण खास आकर्षण म्हणून उपस्थित केलं त्याबद्दल काय पळवली या दोन्ही बैलांचा या ठिकाणी सन्मान केला जाणार तो सन्मान या ठिकाणी या मण्या बैलाचे कैलासवर्षी मण्या बैल जो पुणे जिल्ह्यामध्ये घाटाचा राजा म्हणून जो नामवंत बैल होता तो बैल बाईल, बैलाचे मालक या ठिकाणी बाळासाहेब जवळेकर नाना यांच्या शुभाशिया या ठिकाणी बकासूर बैला आणि मथुरचा सन्मान त्याचप्रमाणे संजय हनुमंत गायकवाड आणि सत्यवान व्यंकट भोसले या दोघांनी या ठिकाणी समोर यायचंय मानिक सांडपूर मामा आणि जवळेकर नाना यांच्या शुभास या ठिकाणी दोन्ही बैलांचा सन्मान करण्यात येणार आहे संभाजी संभाजी चेअरमन संभाजी चरण गायकवाड आपण या ठिकाणी या बैलांचा सन्मान करण्यासाठी समोर यायच संजय सरजेराव गायकवाड आपण या ठिकाणी स्टेजच्या समोर येऊन आपल्या त्या बैलांचा सन्मान करण्यासाठी समोर यायच प्रेक्षक मागचा राजा अ प्रेक्षक सरा माग रा प्रेक्षक सरा हा हा हसो हा मी सर तुम्ही बैल सगळ्यांना बघू दे की जरा मागसरा प्रेक्षक मागे मागसरा अरे तरुण वर्ग ऐकायचं राव काय एवढं काय बैलच आहेत ते रोज आपण युट्यूब ला बघतोय थोडंसं त्यांचा सन्मान करू द्या इतका उष्ण सकाळपासून तिथं बांधलेले आहेत आपण बघितलेले आहेत मुंबईचा बिंजोरचा बादशाह म्हणून या ठिकाणी ज्याची ओळख आहे असा भाई पाटील आडवली कल्याण यांचा या ठिकाणी मथोर आणि त्याच्या सोबत या ठिकाणी ज्यांनी बैलगाडी शर्यतीला या तरुणाईला वेड लावलं आणि बैल घ्यायला बाग पाडलं ज्याने त्यांना ओट सूट आता या ठिकाणी खंड घ्यायला लागला आणि आपला बैल बकासूर होईल या पद्धतीनं घडवायला लागला तरुणाला वेळ लावणारा हा बकासूर याचा देखील या ठिकाणी सन्मान केला जातोय चौदा देशामध्ये या ठिकाणी गॅस अँडिबा मैदान मोकळं करून घ्या दोन्ही बैलांचा या ठिकाणी सन्मान झाला ज्या बैलाचं या ठिकाणी मुंबईमध्ये दबदबा असा मथुर आणि ज्याला घाटावरचा दबदबा असा बकासोर दोन्ही बैलांचा या ठिकाणी सन्मान झाला